आज आपण कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. आज आपल्यासमोर पुणे शहर राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे उपाध्यक्ष नवलाखा आहेत. तर ते आपल्याला कॅन्टोन्मेंट मतदारसंघात व पुणे शहरामध्ये ज्या काही जागा मिळालेल्या आहेत महाविकास आघाडीला, त्याबाबत काय प्रचार यंत्रणा राबवली जाते त्याबाबत ते आपल्याला स्पष्टीकरण देतील.
महाविकास आघाडीतर्फे जेवढे काही उमेदवार पुण्यात आहेत, खास करून कॅन्टोन्मेंटमध्ये रमेश बागवे जे आहेत, मी पलीकडच्या मतदारसंघात आहे पर्वतीमध्ये, तिथं माधुरीताई मिसाळ ह्या आत्ताच्या आमदार आहेत, त्यांच्या विरुद्ध अश्विनीताई कदम ह्या तुतारीकडून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून आहेत. पुण्यात हा जो मतदारसंघ आहे हा पारंपरिक तसा काँग्रेसचा आहे कॅन्टोन्मेंट, आणि रमेश दादा बागवे हे तर माजी गृहमंत्री सुद्धा होते. तर इथे आम्हाला अशी खात्री आहे की आम्ही निश्चित इथून निवडून येऊ. अश्विनीताई कदम पर्वती मतदारसंघात उभ्या आहेत, शिक्षिका आहेत, स्थायी समितीच्या अध्यक्षा होत्या, प्रचंड काम केलेलं आहे. मिसाळांच्या विरुद्ध त्या प्रचार करतायत आणि मला असं वाटतं की प्रचारात त्यांनी आता आघाडी घेतलेली आहे. मिसाळांचं जे काही तिथं आहे ते फक्त गुंडगिरी ह्या जोरावर ते मतं मिळवतात, परंतु जर काम खरंच जर करत असतील तर ते अश्विनीताई कदम करतात. शिक्षिका आहेत, हुशार आहेत, शिकलेल्या आहेत आणि एकूणच त्यांचा जनसंपर्क त्यांचा आणि त्यांच्या मिस्टरांचा नितीन कदमांचा खूपच चांगला आहे. त्यामुळं मला असं वाटतं की पुण्यात बाकी पण हडपसर असेल जिथे प्रशांत जगताप आहेत, शिवाजीनगरला आमचे महाविकास आघाडीचे दत्ता भैरटजी आहेत, एकूणच पुण्यातली परिस्थिती चांगली आहे.
तिन्ही ठिकाणी काँग्रेसची जिथे जिथे सीटे आहेत ते तिन्ही ठिकाणी बंडखोरी झालेली आहे. त्या बंडखोरीमुळे आपल्या उमेदवारांना काय फटका बसू शकतो?
नाही नाही यावेळी बंडखोरीचा काही विषय येणार नाही, कारण ही सरळ सरळ लढत आहे ती महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये, म्हणजे थोडक्यात भाजप आणि भाजपच्या विरोधातल्या लोकांची, ज्यांना संविधान वाचवायचं आहे, ज्यांना या देशाची काळजी आहे, ते सगळेजण महाविकास आघाडीसाठी मतदान करतील, कारण हे चोरा लबाडांचं सरकार आहे. त्यांनी पक्ष फोडले, त्यांनी दोन दोन महाराष्ट्रातले पक्ष फोडलेत, इलेक्शन आयोग कडून काय कसे कामं करून घेतले, चिन्ह ह्याला दे त्याला दे, कोर्ट मॅनेज केलेले, ह्यांनी लबाडाशिवाय काही केलं नाही आणि म्हणून पुण्यात भाजपच्या विरोधात वातावरण आहे. लोकांना हे आवडत नाही. तुम्ही तुमचं राजकारण करा, तुम्हाला जे करायचंय ते करा, तुम्हाला एखाद्याचं सरकार पाडायचंय सरकार पाडा, इलेक्शन लावा, निवडून या आणि सरकारमध्ये जा. त्या चोरा लबाड्यांना इथं मला नाही वाटत कोणी मतं देतील ह्यावेळी.
मागच्या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जे काही उमेदवार पुणे शहरामध्ये निवडून आले त्याच्यामध्ये भाजपचे जे काही निवडून आले ते दोन पाच दोन पाच हजाराच्या फरकाने फक्त निवडून आलेले आहे. परंतु आता जी काँग्रेसमध्ये बंडखोरी झालेली आहे त्या बंडखोर उमेदवारांनी पाच दहा पाच दहा हजार मतं जरी खाल्ली तरी काँग्रेसच्या उमेदवारांना त्याचा फटका बसू शकतो.
मला नाही वाटत, आणि किती मतं खातील हा मला खरंच सांगता येणार नाही, परंतु मला नाही वाटत ज्यांना हा देश वाचवायचा आहे, ज्यांना कळतं की काय चाललेलं आहे, आणि मला असं वाटतं की मतदार जागृत आहेत, हुशार आहेत, त्यांना कळतंय कोण कशासाठी उभं राहिलेलं आहे ती, आणि बीजेपीच्या विरोधातली मतं तोडण्यासाठी बऱ्याच ठिकाणी तर भाजपनेच पुरस्कृत केलेले अपक्ष किंवा बंडखोर आहेत. त्यामुळं मला नाही वाटत लोक ह्यांच्या भूलथापात ला बळी पडतील.
पुणे शहरामध्ये आपले किती उमेदवार आहेत राष्ट्रवादीचे?
राष्ट्रवादीचे प्रशांत जगताप आहे, अश्विनीताई कदम आहे, हडपसरमध्ये प्रशांत जगताप आहेत चेतन तुपेंच्या विरुद्ध, पर्वतीमध्ये अश्विनीताई कदम आहेत, तिकडं दोडके आहेत, सचिन दोडके खडकवासलामध्ये.
मतदारसंघ सांगा.
हे तीन प्रामुख्याने आमचे उमेदवार आहेत.
ओके. आणि इकडं वडगाव शेरीमध्ये
वडगाव शहरीमध्ये पण बाप्पू पठारे आहेत. यावेळी बाप्पू पठारे यांना तिथून उमेदवारी दिलेली आहे. तिथं बेसिकली आता मी सांगितलं ना, आणि सगळीकडे जर तुम्ही बघितलं महाविकास आघाडी वर्सेस महायुती, त्यामुळे तिसऱ्याला इथं कुणाला जागा आहे का नाही मला माहिती नाही खरंच.
आज चौदा तारीख आहे, चार दिवसावर आचारसंहिता संपते.
हम्म.
तर लोकसभेच्या वेळेला जे काही धुराळा उठला होता तसा धुराळा अजूनही दिसत नाहीये प्रचाराचा, किंवा मोठमोठ्या नेत्यांच्या सभा व्हायला तयार नाहीये, तर हे कसं?
मला मला असं वाटतं जो धुराळा उठला होता ना तो धुराळा शांतच झालेला नाही, तो आतून अजून आहे. त्यामुळं ते जे काही पाच सहा महिन्यापूर्वीचं जे वातावरण होतं लोकसभेत ते अजूनही टिकून आहे. लगेच ते काही संपलेलं असं मला दिसत नाही, मला वाटत नाही. तर धुराळा तर आहेच ऑलरेडी, लोकांच्या मनात राग आहेच, त्यामुळं लोकांनी ठरवलेलं आहे लोकसभेतच विधानसभेला काय करायचं. त्यामुळं जरी कुणाला दिसत नसेल तसं वातावरण तर लोकांच्या मनात नक्कीच आहे ते.
पुणे शहरातल्या किती सीट्स आपण काढू शकता याबद्दल आपल्याला काय?
नाही नाही आकडे आकड्याचं सांगणं अवघड आहे, परंतु मला असं वाटतं की जास्तीत जास्त सीटा ह्यावेळेस महाविकास आघाडीच्या पुणे शहरातनं आणि आजूबाजूच्या मतदारसंघातनं येतील.
हे होते पुणे शहराचे राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष नवलाखा साहेब. यांनी जे सांगितलेलं आहे की जो धुराळा सहा महिन्यापूर्वी होता लोकसभेचा तसाच आहे, फक्त तो लोकांच्या मनात काही लोक व्यक्त करताना चुकीचं व्यक्त करतायत, तसं नाहीये. पुन्हा त्या राष्ट्रवादीची सीटं भरपूर प्रमाणामध्ये पुणे शहरामध्ये येतील असा त्यांनी विश्वास व्यक्त केला आहे. कैलास गायकवाड, आपलाआवाज, पुणे.